RAJA RANI XI GHOT. पहिला चेंडू, पहिला चेंडू ऑन साइडला, मिड ऑन कडे फिल्डर रेडी, पकडला झेल, फलंदाज होईल बाद. घवघवीत यश पहिल्या चेंडूवर बाद झाला पॉवरफुल फलंदाज प्रसाद पाटील.
हे आता दे ना रे.
दोन चांगल्या संघामध्ये फाईट आपण जरूर पाहतोय. दोघी दोन्ही संघांकडे ताकद आहे, कुवत आहे, धमक आहे. सामना महत्वाचा आहे. सुपर ट्वेल्वचा सामना आतापर्यंत तीन सामने झाले. पहिला सामना जिंकला चेरोबा इलेव्हन भानगर संघानं, त्यानंतर जय भैरीदेव मोसारेने एक विजय जिंकला, थ्री स्टार वाजेला पराभूत केलं I eleven Chincholi संघानं आणि त्यानंतर आपण हा सामना पाहतोय NIVYA XI SAHARA SHIVKAR आणि RAJA RANI XI GHOT. गोलंदाज मयूर गरत, पहिल्या चेंडूवर सक्सेस मिळालं. पुढचा चेंडू वेगवान चेंडू, अपील मध्ये उत्साह, आणखीन एक विकेट. मयूर गरत सलग दोन चेंडूवर दोन विकेट. Good bowling.
कामावर जायला.
दुंद्रेपाडा गावातील दुंद्रे गावातील ग्रामस्थ मित्रमंडळ कोण असतील, प्रतिनिधी असतील, त्यांना आमच्या ऑर्गनायझर कमिटीच्या वतीने व्यासपीठावर आमंत्रित करण्यात आलेलं आहे. जितू सन्माननीय शिवशंभो हार्डवेअरचे ओनर्स जितू श उलवेकर यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या वतीने स्पर्धेला दोन हजार रुपयाचं देणग्या स्वरूपामध्ये सहकार्य केल्याबद्दल तुमचा आम्ही जय हनुमान मित्रमंडळ धुंदराई यांच्या वतीने आभार इथे व्यक्त करत आहोत. O to commentary box.
तर मयूर घरतला दोन सफलता मिळाल्या. बाद केलं फलंदाज प्रसादला, त्यानंतर बाद केलं रुपेशला. बॅटिंग करत असताना संघ थोडा अडचणीमध्ये, अनुभव दोन्ही संघांकडे, मात्र सामना चुरशीचा होईल का? मयूरची गोलंदाजी पाहतो. मयूर गरत आतापर्यंत दोन विकेट मिळाले. गोलंदाजी मार्कवर प्रसाद बाद झाला, त्यानंतर रुपेश साळुंके, नवीन फलंदाज प्रदीप पाटील ऑन हॅट्रिकवर. गोलंदाज मयूरला आपण पाहतोय. लक्ष वेधूया मयूरच्या खेळाकडे. पॉवर प्ले मध्ये त्याची गुणवत्ता, पॉवर प्ले मध्ये गोलंदाजाची धमक. पुढचा चेंडू, तिसरा चेंडू वेगवान होता, मिडॉनकडे फिल्डर रेडी आहे. दोन चेंडू मध्ये चांगली गोलंदाजी आणि आता इथे धाव मिळणार सिंगल. महागुरु यांना पाहतो आणि त्यांचे सारथी शिंदे सरकार यांचे इथे आगमन झाले. सुरेश शिंदे, जन्मभूमी तळा महाड आणि कर्मभूमी पनवेल कालुंद्रे, त्यांचं इथे आगमन. Welcome. आतापर्यंत तीन चेंडू, मयूर गरत दोन विकेट सिंगल. सुनील साळुंकेवर जबाबदारी. मास्टर माइंड आहे, संघासाठी खेळावं लागेल, लढावं लागेल, झुंज द्यावी लागेल. मयूरचा दबदबा.
एज लागली स्लीप मध्ये, चांगली साथ सुनील निघालेत, सिंगल मिळेल. जो दबाव आलाय ना तो दबाव हटवायचा असेल तर सिंगल डबलला महत्व देणं, इंटेलिजंट क्रिकेट दाखवणं, गोलंदाजीचा अभ्यास करणं, त्यानंतर प्रचंड ताकदीनिशी मैदानावर संघर्ष करणं, ही संघनायकाची भूमिका बऱ्याच वेळा काही अंशी का होईना अँकर रोल दाखवते. संघासाठी खेळणं महत्वाचं असतं आणि या वेळेला या महत्वाच्या सामन्यामध्ये सुनील साळुंकेला तेच करावं लागेल. आतापर्यंत मयूर गरत दोन विकेट, सिंगल आल्या, टोटल रन्स दोन धावा दोन गडी बाद. पुढचा चेंडू मयूर गरत वन्स अगेन समोर उभा आहे, रू आपण पाहतोय. अपील जरूर झाली, दबाव तंत्राचा वापर, धाव चोरण्याची तयारी, दबाव निर्माण केला, लेग बाय जरूर धाव मिळेल. तर next match Nivya eleven sorry Kavya eleven T C C Dundre आणि स्मायरा इलेव्हन वहाल हा पाचवा सामना आहे सुपर ट्वेल्वचा. आणि त्यानंतर शायनर ग्रुप जितू इलेव्हन जय हनुमान नेर आणि त्यांच्या विरुद्ध मोर्या इलेव्हन पळस्पे. स्मायरा इलेव्हन वहाल संघाविरुद्ध Kavya eleven T C C Dundre. टॉससाठी आपल्याला रिपोर्टिंग करायचंय. मयूर गरत दोन विकेट, त्यानंतर सिंगल, दबाव निर्माण केला. तीन षटकांचा सामना आहे. लॉंग रनअप मयूर गरत पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय NIVYA XI SAHARA SHIVKAR संघासाठी. गोलंदाजाची भेदकता, अचूकता बघा, किती तंत्रशुद्ध गोलंदाजी केली, शैलीदार पाहायला मिळाला. जी सुरुवात हवी होती राजा राणी घोट संघाला काही करून दिलं नाही. हालचालवर पूर्णपणे बंधने घातली. पाय रोवून ठेवण्यासाठी सुनील उभा आहे, मात्र पॉवर प्ले मध्ये केवळ आणि केवळ धावा आल्या त्या तीन, गडी बाद झाले दोन, धावा तीन. आता दोन षटकांचा खेळ बाकी आहे.
तर यानंतरची लढत असेल बघा काव्या इलेव्हन तिरंगा धुंद्रे आणि त्यांचा प्रतिस्पर्धी क्रिकेट संघ असणार आहे स्मायरा इलेव्हन वहाल. या दोन्ही क्रिकेट संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी संपर्क साधावा. क्रिकेटला धर्म मानणारे व्यक्तिमत्व पाहतो आपण. आमचे दिनेशदादा करमेलकर चिंचवली, त्यांच्या समवेत बाळारामबुवा पाटील चिंचवली आपलं स्वागत आहे. आणि सुरेश शिंदे साहेब यांना मी व्यासपीठावर पाहतो. गेली पस्तीस वर्षे त्यांनी महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळामध्ये अविरत सेवा केली आणि कालुंद्रे गावातील एक समालोचक मित्र आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत. सन्मान्य भरत उलवेकर यांच्या वतीने स्पर्धेला दोन हजार रुपयाचं देणग्या स्वरूपामध्ये आपण सहकार्य केल्याबद्दल तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो. Over to commentary box.
Over number two Sandeep Patil आलाय. याच गोलंदाजानं या स्पर्धेमध्ये मेडन ओव्हर फेकलं. गोलंदाजच्या जोरावर आपण पाहतो सहारा शिवकर संघानं आपली दहशत निर्माण केली आणि तो गोलंदाज आलाय संदीप पाटील. पहिला चेंडू राऊंड विकेटनं गोलंदाजीमध्ये आज भेदकता पाहायला मिळाली. आज चेरोबा इलेव्हन भानगर असेल गोलंदाजी करताना आई इलेव्हन चिंचोली संघाला पाहिलं आणि त्याच दर्जाची गोलंदाजी NIVYA XI SAHARA SHIVKAR. Sandeep Patil dot ball. Mayur Garat पहिल्या षटकामध्ये फक्त तीन धावा दोन विकेट बॅटिंग करतोय. राजा राणी घोट स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअपसाठी ओळखला जातो.
ओ वेग होता, स्टिअर करण्याचा प्रयत्न, धोका जरूर होता, धाव घेण्याची तयारी, अपील जरूर झाली. चेक केलं जाईल exactly what happen. Let see, पाहूया आपण काय घडलंय. ट्वेंटी फोर LIVE EVENT अप्रतिम कव्हरेज आहे. कॅमेरामॅनच्या सहाय्याने पाहूया, चेक करूया आपण ऑन स्क्रीनला. आमचे तिसरे पंच संघ एकत्र झालाय. नेक्स्ट मॅच होईल आणखीन एक पुढची फाईट पाहतो, धुंद्रे विरुद्ध वहाल, आणखीन एक चांगली लढत. यस, संपा डिसिजन, रनआउट. सुनील साळुंकेचं थांबणं महत्वाचं होतं, मात्र आज राजा राणी घोट सुरुवात चांगली झाली नाही. असा जेव्हा खेळ सुरू होता, सामना पाहिला, भानगर संघाला अठरा मध्ये अठ्ठावीस करायचे होते, मात्र किट्टू इलेव्हन मोरिया संघ आपण पाहतोय मागे पडला. भानगरची गोलंदाजी दर्जेदार झाली आणि त्याच पद्धतीची रनआउट. आतापर्यंत एकूण गडी बाद झाले, धावा धावफलकावर टोटल तीन. मयूर गरजच्या षटकामध्ये तीन धावा, दोन विकेट, दबाव निर्माण केला. नवीन फलंदाज, सिंगल डबलला महत्व द्यावं लागेल. एखादा खराब चेंडूची प्रतीक्षा सुद्धा करावी लागेल. आणि इथे मात्र फलंदाजांना नाकी नऊ आणलंय. चेंडूमध्ये बदल पाहायला मिळतो, विभिन्नता पाहायला मिळते. संपूर्ण झोकून देत असताना गोलंदाजी आपण जरूर पाहिली. संदीप पाटील डॉट विकेट, मयूर गरज पाहिलं सलग दोन विकेट, सिंगल तीन धावा, दोन विकेट. गोलंदाजी मात्र छान सूर्य. व्यासपीठावर आम्ही पाहतो आमचं व्यक्तिमत्व, पाहुण्यांचं शुभ आगमन. पुढचा चेंडू संदीप पाटील, वेगवान चेंडू खाली राहिला, बीट करतोय. ज्या संदीप पाटीलने या स्पर्धेमध्ये मेडलवर फेकला, आता तीन चेंडू डॉट, विचार करायला भाग पडल्या. खेळपट्टीने बघा गोलंदाजाने या संपूर्ण स्पर्धेमध्ये आहे ना खूप चांगली साथ दिली. गोलंदाज या मैदानावर मात्र आपण पाहतोय दादागिरी निर्माण केली आणि हाराकिरी पाहिली फलंदाजांची. पुढचा चेंडू संदीप पाटील, राऊंड विकेटनं आणखीन एक चांगला चेंडू, डॉट बॉल. चार चेंडू मध्ये एकही धाव नाहीये. तीन षटकांचा पूर्वार्ध, आठ वाजून बत्तीस मिनिटं. पहिल्या षटकामध्ये मयूरनं तीन दिला, दोन विकेट. संदीप पाटील, NIVYA XI SAHARA SHIVKAR, Advik enterprises शिवकरचे आम्ही पाहतो प्रसिद्ध सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर वैभव शेठ ढवले या स्पर्धेचे हिरो कंपनीचे नामांकित बाईकचे पुरस्कर्ते, दानशूर व्यक्तिमत्व. शिवकर म्हटला तर बेस्ट अपडेटर राम पाटील असतील, आमचे समालोचक मित्र किरण असतील, किरण पाटील असतील. आणि शिवकर म्हटला तर आज आपण पाहतोय वैभव शेठ ढवले.
निश्चित स्वरूपात खऱ्या अर्थाने अद्विक एंटरप्राइजेसचे जे ओनर्स आहेत वैभव ढवले यांचं कौतुक करावे लागेल.
Delivery,
अनेक ठिकाणी टू व्हीलर्स बाईक त्यांनी यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पुरस्कृत केलेली आहे.
fair delivery, dot wicket, दोन डॉट, चार चेंडूमध्ये एकही धाव नाही, धावा तीन आहेत, बिकट अवस्था.
फटका हवाय मात्र कनेक्ट होत नाही. धाव घेण्याची तयारी. ओ गुड बॉलिंग. या स्पर्धेमध्ये मेडनवर फेकणारा संदीप पुन्हा त्याच तयारीमध्ये गोलंदाजीने इम्प्रेस करतोय. NIVYA XI SAHARA SHIVKAR बॅकफुटला चाललाय. राजाराणी घोट वेळ गेली नाहीये. राजाराणी घोटकडे सुद्धा तेवढ्याच चांगली गोलंदाजी, मात्र इथे मोठे फटके हवेत. एकूण धावा तीन, गडी बाद झाले तीन. संदीप पाच चेंडू डॉट, एक विकेट. ओ सावंत पवित्रा संयमाने खेळला, टॅप केला आणि हेच करावं लागतं. दोन धाव घेण्याची तयारी, गरज नव्हती, धावा होत नाही. आणि का हा धूर्तपणा, हा विचार करते नॉन स्ट्रायकर कडून. फलंदाज होईल बाद. संदीपचं हे आक्रमक षटक फक्त एक धावा देऊन गेलं. मयूरनं दिला तीन, दोन षटकानंतर एकूण धावा चार.
धुंद्रे अमर पाटील नाणेफेकीसाठी संपर्क साधावा. त्यांचा प्रतिस्पर्धी क्रिकेट संघ स्मायरा इलेव्हन वाहन उपस्थित आहे आणि निश्चित स्वरूपात आमचे दिनेशदादा करमेलकर यांच्या शुभ हस्ते आपण नाणेफेक संपन्न होईल. आज इथे पाहतो राजाराणी घोट क्रिकेट संघ मैदानामध्ये फलंदाजी करतो, परंतु बालाशेठ धुमाल यांच्या संकल्पनेतून येणाऱ्या तीन ते सात फेब्रुवारीला प्रकाश ज्योतातील क्रिकेट स्पर्धा घोट गावच्या क्रीडा नगरीमध्ये आपल्या भेटीसाठी येणार आहे.
सिद्धू धावलेला पाहतोय क्रमांक तीन. दोन षटकामध्ये चांगली आपण पाहतोय गोलंदाजी सूर्य सूरज धवले युवा उद्योजक यांच्याकडून गोलंदाजींचं कौतुक केलं. शक्ती प्रदर्शन NIVYA XI SAHARA SHIVKAR. एकूण धावा धावफलकावर चार. षटक क्रमांक तिसरं. आस्किन रन रेट आपण जरूर पाहणं दुसऱ्या अंकामध्ये, मात्र किती धावा सेट होतील. पहिला चेंडू पवित्रा चांगल्या अपीलमध्ये उत्साह, खेळाडूंचा जल्लोष, दबाव तंत्राचा वापर. NIVYA इलेव्हन सँडी पालकर त्यांची नजर स्थिर असते. नक्कीच सँडी पालकरवर जेव्हा असतात ना तेव्हा तुम्ही अपील केली ना त्याचं कॉन्सन्ट्रेशन तेवढं चांगलं असतं. घारीसारखी नजर त्यांची, मोरासारखे कान आहेत, लक्ष असतं मॅचकडे. आज सुनील तांडेल सर असतील, वाघमारे असतील, लॉंग रनअप गोलंदाज सिद्धूला पाहतोय. धावा चार, पुढचा चेंडू स्ट्रायकर एंडला खोला टाकला, ड्राईव्ह करतोय, मोठे फटके येत नाही. गोलंदाजांना चांगला दर्जा दाखवलाय. अगदी संघाचं मनोबल वाढलंय. खेळामध्ये हेच महत्वाचं असतं, जेव्हा तुमची कामगिरी चांगली होती ना तेव्हा तुमचं कौतुक केलं जातं. मात्र बॅकफुटला या मैदानावर आक्रमणासाठी जेव्हा धावा येत नाही, सिंगल डबलला महत्व देणं महत्वाचं असतं आणि इथे धावा बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकूण धावा पाच, तीन षटकांचा पूर्वार्ध, चेंडू शिल्लक चार. अपेक्षा जरूर असेल, अपेक्षा असेल प्रणयकडून, प्रदीपकडून का चांगल्या धावा येणं महत्वाचं आहे.
लाईन पाहिली, फटका केला डीप कडे, फिल्डर आहे रेडी आणि इथे प्रयत्न चांगले प्रयत्न चांगले सुरू आहेत. आणखीन दबाव परिस्थिती निर्माण होईल बॅटिंग करताना संघ राजा राणी घोट. बाद झाले लवकर पहिल्या चेंडूवर विकेट, त्यानंतर बाद झाला रुपेश साळुंके. सुरुवातीला दोन धक्के सुनील साळुंके संघाचा डाव सावरत होते, ते सुद्धा बाद झाले. आणि आपण पाहिलं पहिल्या ओव्हरमध्ये तीन धावा दोन विकेट, संदीपनं षटक आपण पाहिलं संघासाठी प्रभावी राहिलं आणि त्यानंतर षटक हाताळतोय गोलंदाजी करताना गोलंदाज सिद्धेश. आतापर्यंत चेंडू शिल्लक, बाद झाला फलंदाज, पाच गडी बाद, एकूण धावा धावफलकावर स्कोर कार्ड पाच, अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. गोलंदाजांची मक्तेगिरी. पुढचा चेंडू, फुटवर्कचा वापर, ऑन साईडला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, किती भेदकता आहे बघा, काय गोलंदाजी सूर्य. अगदी या स्पर्धेमध्ये NIVYA XI SAHARA शिवकरनं जो प्रवास केला ना, तर गोलंदाजीच्या जोरावर अगदी मागच्या सामन्यामध्ये संघांना पराभूत केला आणि त्याच दर्जाची गोलंदाजी. समोर राजा राणी घोट सिद्धेश सिद्धू धावले, चार चेंडूमध्ये एक धाव एक विकेट, चेंडू शिल्लक दोन, धावा धावफलकावर पाच, दोन मोठे फटके अपेक्षित असतील. गुड बॉलिंग, गुड बॉलिंग, काय गोलंदाजी सूर्य, टफ बॉलिंग, अगदी पेचामध्ये पडले, फटके तरी कोणते खेळायचे. स्टीयर डिफेन्ससाठी प्रयत्न होतोय, मात्र तो प्रयत्न सुद्धा यशस्वी होत नाही. आज या धारदार ताकदीच्या गोलंदाजीनं अक्षरशः जखडून ठेवले. एकूण धावा धावफलकावर टोटल रन्स पाच आहेत, चेंडू शिल्लक. आता पूर्वार्धातील इनिंग ब्रेक मधील टॉस, संघनायक आपण येऊन थांबा. टॉस बॉक्स मध्ये Kavya eleven T C C Dundre, Smaira eleven Wahal, दोन्ही संघनायक आलेत. Yes welcome. Last ball बाकी, टॉस होईल, महागुरु जॉईंट होतील, संघनायक रेडी आहेत. लास्ट बॉल, एकूण धावा धावफलकावर पाच, फक्त पाच मध्ये एक धाव एक विकेट. आज NIVYA XI SAHARA शिवकरनं केलेली गोलंदाजीमधील भेदकता कौतुक करावं लागेल. टोटल रन्स पाच, थर्ड ओव्हर, धावा झाल्या नाहीये.
निराश परिस्थिती, टप्पा पडला, उसळी मिळाली. तीन षटकानंतर केवळ लोएस्ट स्कोर, एकूण धावा धावफलकावर पाच आणि पाच गडी बाद. लोवेस्ट स्कोर मध्ये आम्हाला गिरवले संघ या स्पर्धेमध्ये पाहिला आणि आता हा दुसरा संघ सुपर ट्वेल्व मध्ये राजाराणी घोट पाच धावा धावफलकावर, येणारी तीन षटकं असतील आणि सहा धावांचं टार्गेट.
तर thanks इथे नाणेफेक केली जाणार आहे. एका बाजूला काव्या इलेव्हन तिरंगा दुंद्रे आणि प्रतिस्पर्धी क्रिकेट संघ स्मायरा इलेव्हन वहाल या दोन्ही संघाच्या संघनायकांनी, दोन्ही संघाचे संघनायक प्रमोद भगत रेडगर यांचं इथे आगमन झालेलं आहे. स्वागत आहे तुमचं व्यासपीठावर. तर इथे नाणेफेक केली जाणार आहे आणि या स्पर्धेकरता वावंजे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच डीबीबाई म्हात्रे साहेब वावंजे यांच्या वतीने तीस हजार रुपयाचं देणग्या स्वरूपामध्ये सहकार्य केलं, त्यांचा आम्ही मनपूर्वक इथे आभार व्यक्त करत आहोत. नाणेफेक केली जाईल. दिनेश करमेलकर या, दिनेश दादा करमेलकर यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केली जाईल. सन्माननीय भरत करमेलकर यांच्या वतीने दोन हजार रुपयाचं आर्थिक सहकार्य, संतोष चौधरी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या वतीने दोन हजार दोनशे बावीस रुपयाचं आर्थिक सहकार्य, त्यांचा मनपूर्वक आम्ही इथे आभार व्यक्त करतो. तर नाणेफेक केली जाईल. दिनेश दादा एका बाजूला आपण पाहतो तिरंगा धुंद्रे आणि त्यांचा प्रतिस्पर्धी काव्या इलेव्हन धुंद्रे, विपक्ष स्मायरा इलेव्हन वहाल आणि नाणेफेकीचा कौल स्मायरा इलेव्हन वहाल क्रिकेट संघाच्या बाजूने. संघाने एक नाणेफेक जिंकलेली आहे. निर्णय का असणार आहे आपला
थोड्या वेळात कळवतो.
थोड्या वेळात? चला, म्हणजे उशिरा का होईना संध्याकाळी खऱ्या अर्थाने एक दोन तासामध्ये ते निश्चित स्वरूपात आपला निर्णय इथे दर्शवतील. आता मात्र मान्यवरांचं इथे आगमन झालेलं आहे. पांडुरंग भोपी रिदगर यांचं आगमन इथे झालेलं आहे. मनपूर्वक आपलं स्वागत आहे. चला, मान्यवरांचा यथोचित सन्मान इथे केला जाईल. सुनील पाटील
शिवकर टीम आघाडीची जोडी प्लीज पाठवा लगेच.
महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट ते खऱ्या अर्थाने या महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट सुनील पाटील यांचा यथोचित सन्मान इथे केला जाणार आहे. सुनील पाटील आपण आपला यथोचित सन्मान इथे केला जाणार आहे. सुनील पाटील शांततेचे प्रतीक सुनील पाटील या आपला यथोचित सन्मान. बघा, महालक्ष्मी जे खऱ्या अर्थाने मित्रमंडळाचे ते प्रतिनिधी आहेत आणि या दोन्ही व्यक्तिमत्वांचा एकत्रित सन्मान किरण आमचे किरण चौधरी, त्याचबरोबर आमचे करमेलकर निश्चित स्वरूपात आपण इथे पाहतो. आमचे जयेश यांच्या शुभ हस्ते रोशन, जयेश आणि किरण या त्रिवेणी संगमच्या शुभ हस्ते या दोन्ही व्यक्तिमत्वांचा यथोचित गौरव इथे केला जात आहे. त्यानंतरचा सन्मान असेल दिनेशदादा करमेलकर या. दिनेश आपल्याकडे वेळ कमी आहे. सलामी जोडी मैदानामध्ये दाखल. बाळाराम बुवा पाटील आपण यावं, आपला यथोचित सन्मान इथे केला जाणार आहे. सुरेश शिंदे साहेब आज थांबणार आहेत. पांडुरंग भोपी रिदगर इथे उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही मनपूर्वक इथे स्वागत करतो.
चला या निश्चित स्वरूपात दोन्ही क्रिया दोन्ही व्यक्तिमत्वांचा यथोचित सन्मान इथे केला जाईल. ज्या ज्या वेळेस चिंचोली गावामध्ये प्रकाश ज्योतातील क्रीडा क्रीडा स्पर्धा आपल्या भेटीसाठी येत असतो त्या स्पर्धेमध्ये ग्रामस्थ म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा नेहमीच चिंचोली गावाच्या गावातील आमच्या संघाला नेहमी योगदान लाभत असते. असे सन्माननीय दिनेशदादा करमेलकर आणि त्याचबरोबर बाळाराम बुवा पाटील या दोन्ही व्यक्तिमत्वांचा यथोचित सन्मान रोशन करमेलकर आणि त्याचबरोबर जय चौधरी यांच्या शुभास्ते वस्त्र अलंकार पुष्पगुच्छ स्पर्धेचं सन्मान चिन्ह देऊन केले केलं जात आहे. बाळाराम बुवा आपला सन्मान केला जाईल. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स आमचे परममित्र दशरथ पाटील, रॉकस्टार प्रवीण आणि सागर मांडवकर.
अठरा चेंडूमध्ये सहा धावेची गरज आहे. माफक छोटंसं लक्ष सुद्धा म्हणता येईल. मात्र क्रिकेटमध्ये काही उलटफेर होऊ शकतात. सुपर ट्वेल्व मधील शेवटचा सामना असेल शायनर ग्रुप जितू इलेव्हन जय हनुमान नेरे आणि त्यांच्या विरुद्ध मोरिया इलेव्हन पळस्पे. दोन बलाढ्य संघामध्ये ती फाईट आपल्याला सुद्धा पाहायला मिळेल. आणि हा चौथा सामना आहे आणि आठ वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेत. पहिला चेंडू, यस, पंच इशारा जरूर करतील, हिट विकेट, यस डेफिनेटली. थोडा ताळमेळ नव्हता उत्तमला. पहिल्या चेंडूवर तो आक्रमक बनला. फटका खेळण्यासाठी त्याचा मोह होता. सहा सहा धावा करायचे तीन षटकेत. त्याला एक दोन चेंडूमध्ये मॅच फिनिश करायची होती, मात्र थोडं बॅलन्स गेलं, तोल सावरता आला नाही.
हॅलो. तर चंद्रकांत पाटील वाकडी संघाचे फोर्टी प्लस दमदार खेळाडू आणि माजी सरपंच रोहिदास पाटील स्पर्धेचा आनंद घेतात, त्यांचं सहर्ष स्वागत.
यस, मॅच कडे वळतोय. पहिला धक्का, सहाच टार्गेट आहे. Match number four, Nivya eleven Sahara Shivkar Rajarani Ghot. तीन षटकानंतर केवळ धावा पाहिल्या पाच. चेंडू कनेक्ट झाले नाही. राजाराणी घोट संघाचं एक्झॅक्टली काय चुकलं, कारण धारदार गोलंदाजी समोर ज्या सिंगल डबलनं धावा पाहिजे होत्या वीस पंचवीस असत्या तर या संघामध्ये कुवत होती. मात्र आता इथून प्रचंड माइलस्टोन असतील, त्यांना प्रचंड महत्वाची गोलंदाजी करावं लागेल. इक्वेशन अनालिसिस, सहा धावांचं टार्गेट. गोलंदाज प्रसाद, नवीन फलंदाज आले सूरज पाटील. ओ पूल केलाय, चलाकीचा फटका जाईल मागे, लॉंग स्टॉपला आलाय चौकार आणि केवळ दोन धावेची गरज.
टॅलेंट आहे त्याचं.
गावातील युवा उद्योजक रविदादा चौधरी दुंद्रेपाडा यांचं आगमन झालेलं आहे. मनपूर्वक आपलं स्वागत आहे या व्यासपीठावर.
सहा धावांचं टार्गेट आहे. बॅटिंग करतोय सूरज पाटील. दोन चेंडूचा सामना केला, धावा चार. गोलंदाजी करताना प्रसाद पाटील, विकेट, चौका, डॉट. लक्ष कठीण आहे. गोलंदाजी करणाऱ्या संघाला खूप मेहनत करावी लागेल. ओ, फटका ठोकलाय, विनिंग स्ट्रोक. चार चेंडू मध्ये सामना संपवला, केला खुर्दा. राजा राणी घोट एकतर्फी अगदी आपल्या दहशत निर्माण केली. दोन्ही संघ हँडशेक करतील, एकमेकाला निरोप देतील. मात्र विजयानं आनंदित होणं, पराभवाने निराश होणं निसर्गाचा नियम आहे, सृष्टीचा नियम आहे. आणि एक्झॅक्टली आज काय चुकलं याचा अभ्यास होईल आणि सामना सहज जिंकला. मॅन ऑफ the match या सामन्यामध्ये आपण पाहतोय मयूरची गोलंदाजी, संदीप पाटीलची गोलंदाजी आणि त्यानंतर सिद्धेश दवले. मात्र मॅन ऑफ the match देऊया. तीन धावा, दोन wicket, Mayur Gharat man of the match. Yes.
Thank thank Sagar Mandavkar. या सामन्याचा सामनावीर ठरतो मयूर घरत. सक्षम कामगिरी बघायला मिळाली आणि आता जी लढत झाली खऱ्या अर्थाने त्या लढतीमध्ये निश्चित स्वरूपात सहारा शिवकर क्रिकेट संघाने नेतृत्व.